महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम हा जवळ आलेला आहे आणि खरीप हंगाम जवळ आला की शेतकरी बांधवांना कपाशी लागवडीचे हे नियोजन करावं लागत असतं. आणि कपाशीचं नियोजन याच्यामध्ये कपाशीची बॅग कोणती लावायची हा मोठा प्रश्न शेतकरी बांधवांच्या मनामध्ये पडलेला असतो. कारण मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, त्याच्यानंतर याच्या विदर्भ असेल, या भागामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न हे कपाशीचं घेतलं जातं. आणि हे कपाशीचं उत्पन्न घेतला घेत असताना शेतकरी बांधवांना योग्य त्याच्यामध्ये योग्य किंवा चांगली बॅग निवडणं हे खूप त्याच्यामध्ये गरज असते. कारण उत्पन्नावर सगळं आपलं याच्यामध्ये सगळं डिपेंड असतं आणि उत्पन्न जर कमी झालं तर शेतकऱ्याचा त्याच्यामध्ये घाटा झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर चांगल्या प्रकारची जर बॅग जर निवडली तर तुम्हाला चांगलं तिथे उत्पन्न होणार आहे. आणि त्याच्यामुळे आपण आपल्या चॅनलवरती गेल्या दोन तीन वर्ष दोन तीन दिवसापूर्वी तुम्हाला एक शेतकरी बांधवांना एक प्रश्न केला होता की तुम्हाला मागच्या वर्षी कोणत्या कपाशीला जास्त कापूस झाला होता आणि त्याच्यामध्ये आपण चार बॅगीचे नाव दिलते. त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे धनदेव दिलतं, नंतर बाउन्सर, नंतर न्यूजवीडीचं आशा आणि बाहुबली. त्याच्यामध्ये चार बॅगीचे नाव आपण शेतकरी बांधवांना रेफर केलते आणि त्या चार बॅगीचे नाव दिले असताना तर वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी वेगवेगळे आपल्याला त्याच्यामध्ये वोटिंग केलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण शेतकरी बांधवांना विचारलं होतं की मागच्या वर्षी कोणत्या कपाशीला तुम्हाला जास्त कापूस झाला, तर चार याच्यापैकी तुम्हाला चार पिशापैकी त्याच्यामध्ये धनदेवला आहे तर पंचवीस टक्के लोकांनी वोटिंग केलं आहे. तर पंचवीस टक्के लोक असं म्हणतात की धनदेवला मागच्या वर्षी जास्त कापूस झाला होता. त्याच्यानंतर दोन नंबरला आपण ठेवली होती बाउन्सर. बाउन्सर ही बॅग आपण दोन नंबरला ठेवली होती आणि तिला त्रेपन्न टक्के लोकांनी वोटिंग केलं आहे. त्रेपन्न टक्के शेतकऱ्यांनी त्याला वोटिंग केलं आहे आणि त्रेपन्न टक्के लोक म्हणतात की बाउन्सरला आम्हाला मागच्या वर्षी जास्त कापूस झाला होता. त्याच्यानंतर तीन नंबरला आपण बॅग ठेवली होती न्यूज व्हिडिओची आशा. या बॅगीला आठ टक्के लोकांनी पसंती दिलेली आहे. आठ टक्के शेतकरी बांधवांनी त्याच्यामध्ये म्हणतात की मागच्या वर्षी कापूस हिला जास्त झाला होता. त्याच्यानंतर चार नंबरला आपण बॅग ठेवली होती बाहुबली प्लस. याच्यामध्ये बाहुबली याला चौदा टक्के लोक शेतकरी बांधवांनी त्याला वोटिंग केलं आहे. चौदा टक्के शेतकरी बांधव म्हणतात की मागच्या वर्षी या कपाशीला जास्त कापूस झाला होता. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्या ह्या चार बॅग पैकी बाउन्सरला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पसंती दिलेली आहे. तर तुम्हाला या वर्षी जर कपाशीची लागवड करायची असेल तर बाउन्सर कंपनीची तुम्ही कपाशी लागवड करू शकता. याच्यामध्ये त्याच्या त्याचे बोंड आहे ते टपोरो बोंड असतं, एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसात त्याच्यामध्ये कालावधी असतो. वेचणी सुद्धा खूप सोपं बोंड असतं आणि उत्पन्नाचा जर विचार जर केला तर दहा ते पंधरा क्विंटल पर्यंत तुम्हाला एकरी कापूस तिथे होऊ शकतो. त्याच्यानंतर रोगामध्ये लवकर बळी पडत नाही आणि याच्यामध्ये तुम्ही चार बाय तुमची जर मध्यम जमीन जर असेल तर चार बाय एक वर तुम्ही कपाशी ही लावू शकता. त्याच्यानंतर भारी जमीन असेल तर चार बाय दोन वरती तुम्ही या कपाशीची लागवड करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या वर्षी तुम्ही कोणत्या बॅगेची तुम्ही लागवड केली होती ती आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्या कपाशीला किती उत्पन्न झालं होतं ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून शेतकरी बांधवांनी कमेंट जर वाचले तर त्या कमेंट वाचल्यानंतर शेतकरी बांधवांना कळून जाईल की कोणत्या कपाशीला जास्त उत्पन्न होतं. तर हा व्हिडिओ माझा कसा वाटला आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला जर असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.